ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितरो प्रचोदयात्. मिथुन राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण मे महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि हे राशी परिवर्तन झाल्यानंतर मिथुन राशीच्या जातकांवरती होणारे परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट्स करा. मित्रांनो, खाली स्क्रीनवरती नंबर दिला. आपल्या जीवनामध्ये काही समस्या असेल, अडचणी असेल, या समस्यांचं समाधान आमचे ज्योतिष एक्सपर्ट आपल्याला देतील आणि आपल्या जीवनातील ह्या आलेल्या अडचणीचं निराकरण होईल. मित्रांनो, या संपूर्ण मे महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करता. यात प्रामुख्यानं 1 मे या दिवशी गुरुग्रह वृषभ राशीमध्ये येतोय, 10 मे या दिवशी बुध ग्रह मेष राशीमध्ये येतोय, 14 मे या दिवशी सूर्यग्रह वृषभ राशीमध्ये येतोय, 19 मे या दिवशी शुक्र ग्रह वृषभ राशीमध्ये येतोय, 31 मे या दिवशी बुध ग्रह वृषभ राशीमध्ये येतोय आणि 6 मेला शुक्रग्रह अस्तंगत होतोय आणि 8 मेला गुरुग्रह अस्तंगत होतोय. मिथुन राशीच्या लोकांसाठी कालखंड कसा असेल? प्रथम स्थान, ज्या स्थानाला लग्नभाव असं म्हणतात, स्वभाव, आपलं व्यक्तिमत्व हे यातनं पाहिलं जातं. लग्नेश मिथुन राशीचा बुध ग्रह हा एकादश स्थानात आहे. स्वभावाची उदारता कर्जाला कारण ठरेल आणि संकटाला निर्माण करेल. तुम्ही म्हणाल, गुरुजी कसं? आपल्या पत्रिकेमध्ये मिथुन राशीला गुरुग्रहाचं परिवर्तन होऊन 12व्या स्थानात गुरुग्रह जातोय, कर्ज वाढवणार आहे, मानसिक त्रास वाढवणार आहे, म्हणून उदार व्यक्तिमत्वाला थांबवा, गरज असेल तिथे पैसा खर्च करा, कर्ज काढू नका ह्या स्थित कालखंडामध्ये, असं ज्योतिषशास्त्र तुम्हाला सांगत आहे. द्वितीय स्थान धनस्थान, धनाचा व्यय या महिन्यामध्ये अतिशय होणार आहे. कर्जबाजारीपणा करून घ्याल. दुसऱ्याने एखादी गोष्ट केली म्हणजे मी ते केलीच पाहिजे का, हा विचार तुम्हाला पहिला विचारात आणावा लागेल. स्वतःचं मन काय म्हणतंय, आपल्याला गरज आहे का, याचा विचार तुम्ही अतिशय बारकाव्याने करा. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे.
मित्रांनो, या स्थानाचा स्वामी सूर्यदेवता हा व्ययस्थानामध्ये म्हणजे द्वादश स्थानामध्ये 14 मे या दिवशी येतोय. बहीण भावासाठी खर्च लागू शकतो, त्यांच्यासाठी दवाखान्यासाठी असेल, शिक्षणासाठी असेल, त्यांच्या विवाहासाठी असेल, घरातले एक ज्येष्ठ पुत्र म्हणून किंवा अथवा ज्येष्ठ कन्या म्हणून तुमची ती जबाबदारी आहे आणि तुमच्याकडे जर आहे तर तुम्हाला ते करावं लागेल. म्हणजेच हा महिना जबाबदारीचा आहे, हा महिना संकटाचा आहे. शांततेत मार्ग काढावा लागेल, एकाग्रता तुम्हाला करावी लागेल आणि त्यांना सुद्धा तुम्हाला पुढे घेऊन चालावं लागणार आहे. चतुर्थ स्थान येथे कन्या राशी विराजमान आहे आणि मित्रांनो बुध ग्रह लाभात आहे. तसं पाहायला गेलं तर जमिनीचा लाभ तुम्हाला होऊ शकतो, परदेश गमन तुमचं होऊ शकतं, परदेशामध्ये तुम्ही स्थित होऊ शकतात, परदेशातनं धनार्जन करू शकतात. स्थित गाव सोडून जर बाहेर गेला तर मिथुन राशीच्या लोकांची प्रगती निश्चित आहे. पंचम स्थानाला संततीचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. पंचमेश व्ययात येतोय आणि तो 19 मेला येतोय. याचबरोबर लग्नेश लाभात आहे, परंतु गुरुग्रह हा सुद्धा व्ययात येतोय. मुलांसाठी खर्च होणार आहे, मग त्यांच्या शिक्षणाचं असेल, त्यांचे क्लासेस असेल, त्यांचा दवाखाना असेल, त्यांना लागणारी गोष्ट असेल, त्यांना परदेशात शिकायला जायचं असेल, जे तुमच्या आवाक्याच्या बाहेर असू शकतं. परंतु ही गोष्ट जर आपण केली तर मुलं नक्की सक्सेस होतील. परंतु आपल्याला होतंय का ते शक्य, आधी त्याचाही विचार करा. एखाद्यानं जर एखादी गोष्ट केली म्हणजे मी केली पाहिजे असं नाही, तुमचं मन काय सांगते त्यानुसार तुम्ही चालावं. या त्रासातनं मुक्त होण्यासाठी व्हिडिओच्या शेवटी उपाय देणारच आहे, तो उपाय करावाच लागेल, त्यातनं तुम्ही मुक्त व्हाल, त्रास तुमचा कमी होईल. षष्ठ स्थानाला रोगाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. मित्रांनो, या षष्ठेशाचा मालक मंगळ ग्रह दशमात गेलेला आहे. एक गोष्ट उत्तम आहे, नोकरी लागणार आहे. पहिल्यांदा पेमेंट थोडं कमी असेल, थोडेसे हॅरेसमेंट होईल, परंतु तुम्ही जर तिथे काम केलं तर तुम्ही यशस्वी आहात. पुढे येणारा कालखंड तुमच्यासाठी चांगला आहे. नवीन संततीचा विचार जे लोक करताय की ह्या महिन्यात आपण चान्स घेऊ, तर मिथुन राशीच्या जातकांना सांगेल की मे महिन्यामध्ये संततीसाठी चान्स घेऊ नका. सप्तम स्थान, ज्याला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलंय, स्वामी गुरुदेवता व्ययात गेलेला आहे. पती दूरचा मिळेल, पत्नी दूरची मिळेल, दूरच्या नातेवाईकातली मिळेल, किंवा त्यासाठी आपल्याला खर्च म्हणजे विवाह स्वतःला करून घ्यावा लागेल.
तसंच परदेशामध्ये स्थित होऊ, तिथेच विवाह होईल, तिथेच आपल्या जीवनामध्ये कोणीतरी साथीदार येईल, यांसारख्या गोष्टींचा अनुभव मे महिन्यामध्ये मिथुन राशीच्या लोकांना येणार आहे. भागीदारीमध्ये, पार्टनरशिपमध्ये काही व्यवसाय करू इच्छित असाल तर तो करू नका, हे ज्योतिषशास्त्र तुम्हाला सजेस्ट करत आहे. अष्टमस्थान, अष्टमाचा स्वामी शनी भाग्यात गेलेला आहे. जमिनीपासनं लाभ, लोखंडापासनं लाभ, तेलापासनं लाभ, पेट्रोल डिझेल म्हणजेच पेट्रोल पंप टाकू शकतात, डिझेलचा पंप टाकू शकतात, गॅसची एजन्सी घेऊ शकतात. याचबरोबर आपल्याला जर कुठल्या कंपनीचं, सिव्हिल इंजिनिअरिंगचं, आर्किटेक्टचं काही काम मिळत असेल ते तुम्ही स्वीकारा, त्यामध्ये मोठा फायदा होईल. भाग्यस्थानामध्ये शनी आहे. देव तीर्थन, तीर्थयात्रा, तिथे जाऊन मंत्रांचं अनुष्ठान, सिद्धता करा, त्रास कमी होईल. दशमाला कर्माचं स्थान म्हटलं, इथे अंगारक योग झाला आहे मंगळ राहूचा. कामाच्या ठिकाणी चिडचिड, कामाच्या ठिकाणी लोकांशी न जमणे, मानसिक अस्वस्थता, त्यामुळे छोट्याशा गोष्टीमुळे आपण पतनाला कारण ठरतो. म्हणून क्रोधावरती नियंत्रण करावं मिथुन राशीच्या लोकांनी. तुमच्या या स्थानाचा स्वामी गुरुदेवता व्ययात गेलाय. कंपनीमध्ये नुकसान होऊ शकतं, कंपनीमध्ये घाटा होऊ शकतो. डोळे झाकून कोणालाही माल देऊ नका, व्यवहार क्लिअर करा, पैसे आधी जमा करून घ्या, मग काम करा, तुम्ही सक्सेस आहात. कुठल्याही नोकरीसाठी पैसे भरू नका, कुठल्याही कामासाठी पैसे भरू नका, तिथे फसवणूक आहे तुमची. एकादश स्थान जिथे स्वामी त्या स्थानाचा मेष राशीचा दशमामध्ये आलेला आहे. लाभांचा उपयोग कार्य ठिकाणी होणार आहे, पैशांची मदत पडणार आहे, गरज पडणार आहे. मग ते उसने घरातल्यांकडनं घ्या, आई असेल, वडील असेल, भाऊ असेल, बहीण असेल, मित्र असेल, फक्त अपव्यय करू नका, चुकीच्या ठिकाणी गुंतवू नका. व्ययस्थानामध्ये गुरु, शुक्र आणि सूर्य हे तीन ग्रह आले आहेत. शुक्राचा विपरीत राजयोग झाला आहे. शुक्र आकर्षण पाडेल, शुक्र मौज करायला पैसा खर्च करायला लावेल, शुक्र आपल्याला अटकवून देईल, म्हणून घाई करू नका, गरज असेल तर पैसा खर्च करा. या संपूर्ण महिन्यामध्ये अनेक देवीदेवतांचे जन्म झालेले आहेत. हा मे महिना अतिशय पवित्र समजला जातो मित्रांनो. यात विशेष करून प्रामुख्यानं अक्षय तृतीयेच्या दिवशी जो आपल्या पितरांना मी सांगतो त्या मंत्रानं तर्पण करेल, मी सांगतो त्या मंत्राचा जप करेल, मी सांगतो त्या मंत्रानं लोकांना अन्नदान करेल, जलदान करेल, तर त्याचा पितृदोष नाहीसा होईल, अडचण राहणार नाही. मंत्र आहे ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितरो प्रचोदयात.
या मंत्राचा जप तुम्ही करा आणि मग बघा, अक्षय ज्या दिवशी क्षय होणार नाही, केलेल्या कर्माचं आपल्याला फळ हे जास्त मिळेल हे अनुभवायला मिळेल. ज्यांच्यावरती कर्ज आहे, ज्यांना लक्ष्मीची प्राप्ती होत नाही, त्यांच्यासाठी मंत्र घ्या, ओम श्रीम श्रियै नमः. 108 वेळेला जप करा, लक्ष्मी प्राप्ती होईल. आपल्यासाठी शुभ अंक 3 आहे, अशुभ अंक आपल्यासाठी 5 आहे. आपल्यासाठी शुभ रंग सफेद आहे, अशुभ रंग नारंगी आहे. आपल्यासाठी शुभ दिवस कोणत्या दिवशी कामाची सुरुवात करावी? 10 तारीख, 11 तारीख, 18 तारीख आणि 29 तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी कोणते आहेत तर 12 तारीख आहे आणि 13 तारीख आहे. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये.